तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आलेले संदीप पावसकर आणि हे खूप चांगली comedy करतात. यांचं सुद्धा युट्यूबला चॅनल, तुमच्या चॅनलचं नाव काय रे?
मी अस्सल कोकणकर संदीप पावसकर.
अस्सल कोकणकर. आणि दुसरा एक युट्यूबर सी मॉन्स्टर वैभव चव्हाण, याचे सुद्धा खूप चांगले चांगले व्हिडिओ आहेत. आणि आज आपण सगळ्यांनी इथे मासे पकडायचे आणि तेच मासे कापून इथे पार्टी करायची, जेवण करायचं असं ठरवलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपला हा स्पॉट इथे वर्जिन बीचला आपण आलोय आणि बघूया आता या व्हिडिओमध्ये काय काय मासे मिळतात आपल्याला, कसे आम्ही ते कापतो, कसे बनवतो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर पावसकर, तुम्हाला हा स्पॉट बघून काय वाटतंय?
हो, नुसतं स्पॉट बघून ना तुम्हाला बघून द्या, मला आनंद झालाय माहिती आहे.
हा हा हो.
काय राहिलेच बघा, राम लक्ष्मण सारखे धनुष्य घेऊन राहिलेच बघा. आणि खरंच सांगतोय, अशी माणसं ना भेटणार नाही या जगात, कारण खरोखर आनंद आहे बघा. मी भेटलेलंच नाही, एवढा आनंद झालोय ना. आणि ह्यो आनंद ना प्रत्येकाक आपण देऊ शकलो पाहिजे, कारण ह्यांच्याकडे भेटल्यानंतर ना उठाबस काय चांगलं गेले माहिती आहे. ह्यांचं दुकान आहे स्वतःचा, या सगळ्या सामान यांच्याकडे मिळतात, ह्यासनी भेट द्या. आणि सगळ्या सामानाची माहिती आहे ना अतिशय चांगल्या पद्धतीने सांगतात माहिती आहे, कारण ह्या मात पण माहिती नव्हता काय एवढा, पण खरोखर दुकानात भेट द्या, सगळ्या दुकानात वस्तू चांगल्या चांगल्या तुम्हाला भेटतील. आणि ही सगळी पोरं आहेत ना अगदी हुशार आहेत. आता आम्ही कशी माशी पकडतो ना ते तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतीलच या बघा.
काही लोक तिथे सुद्धा fishing करतायत आणि आता त्याला सबीकीवरती तीन कोकेऱ्या मिळाल्यात, त्या सुद्धा आपण बघूया. आणि हा आपला वर्जिन बीच आहे, खूप छान बीच आहे इकडे फिरायला आणि हा सनसेट पण आहे. आणि ह्या स्पॉटला इथे आपण जेवण करणार आहोत. लागला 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 लागला. चांगली आहे, बघूया. बघा मित्रांनो.
हो बघा एक कोकेर लागली आहे जबरदस्त, माझ्या मित्राला लागली आहे. आता बघूया कसा होता येता. जबरदस्त तुमशा ना जबरदस्त ना मिळाली एक, बघूया आता काय होता येता. आ हा हा जबरदस्त बघितला शेवटी जबरदस्त एक चांगल्यातलं मासो काढला नाही. सावकाश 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 सावकाश. हो बघा शेवटी वैभव हे बघा
हे बघा मित्रांनो, कोकेरी मिळाली आहे.
नंबर एक नंबर. आता काम जबरदस्त झाला.
जबरदस्त काम झालेलं आहे.
बघितलं हो? हे बघा कोकेरी मासो तेवढं आहे बघा.
पावसकर, हे बघा तुमचा रिपोर्ट झाला.
खायला जबरदस्त होऊन जाऊ दे. बघितलं सांगितलं ना अनुभव येत म्हणून दोघे दोन. बघा कसा बघायला आता बिंदास पार्टी होणार. बघा कसा कालवण करता हो मासे आणि भात कोकणचा.
पण ओ पावसकर या इकडे या जरा, या जरा दोन मिनिटं या
हो मी येऊ? आलो आलो आलो. काय म्हणता हो?
या. आज तुम्ही आलात म्हणून मासे आम्हाला काय भेटले बघा.
हा मग
आज तुमचा सत्कार, एवढ्याक मान नाही होऊन जाऊ देत.
काय म्हण <laughs> अरे कोण म्हणता बेवड्याक मान नाही.
हा
बघितलं कसं सत्कार करतात, आगळं वेगळं सत्कार.
आ, चला बाबा.
fishing कोण म्हणता बेवड्याक मान नाही.
हा
बघितला या मित्रांनी माका बोलवून फिश पकडल्यानी आणि माझं तोच हार माझ्या गळ्यात घातल्यानी. आणि म्हणता बेवड्याक मान नाही. <laughs> हा हा
पावसकर, या तुमच्या गळ्यात घातलेला आहे, पण कोण काय बोलणार नाही ना, तुम्हाला काय राग नाही ना?
काय बोलता बाय. या इंटरनेटमुळे ना सगळे लांब लांब राहिले आहेत, कोण एकत्र येत नाही.
बरोबर. होय, ही दुनिया बघतच नाहीत.
मग पण तुमच्यामुळे आपण सगळे एकत्र आला बाय आणि fishing करून एवढं माझ्या घरात हात घातला बाय, कोण काय बोलणार नाही.
हा
ह्या सगळा करू खावा आणि असाच जगायचा आहे. ह्याकाच जगना म्हणतात माहिती आहे. <laughs>
जबरदस्त. <laughs>
चला चला चला. कोण म्हणता बेवड्याक मान नाही, कोण म्हणता बेवड्याक मान नाही. बघितला बाबू सावंतान मासे पकडल्यान, चार चार मासे पकडून माझ्या घरात हात धरले आणि माझं स्वागत केलं आणि तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही.
होय बरोबर.
<laughs> हे बघा मासे बघा. आता हे आम्ही खाणार, कालवण करणार मासे आणि भात.
काय पाऊसकर,
आहा!
शिजलेत ना मासे?
मस्त एक नंबर आहे बघा. एक उकळी आली की शिजला समजायचा. त्याचे उकळी आले जरा
बोट्या दाखवा.
ह्या बघा कशा बोट्या आहेत ह्या बघा, केवढ्या मोठ्या आहेत त्या. सगळ्या मोठ्याच बोट्या आहेत शिल्लक. हे बघा
हम्म, आणि ह्या टोपात भात आहे.
ह्या टोपात भात, राईस <laughs> सगळं झालेलं आहे.
अरे वा, भरपूर झालं. हम्म.
आता लगेच बसूया.
हम्म. जेवण वाढून घ्या. लाल भडक रस्सा
काय काय आता हे कर जरा, हे कर. आता काय करशील, एक एक चमचा भातावर असं रस्सा वाढा व्यवस्थित चांगला.
आणि बोट्या दे.
तर आता
राहुल, कसं काय? मस्त. इकडे सर्व समुद्र आहे.
मस्त एकदम ताज्या ताज्या.
कोकेऱ्या
आता काय कर,
ये इथे बस.
मी घेणारच आहे. लाईट आणि पुस्तक जरा पाचशे.
बास बास, आधी बास मला.
हं?
मला रस्सा घ्या फक्त.
तर मित्रांनो, आता आपलं जेवण झालेलं आहे.
हा हा.
एकदम ताज्या ताज्या माशाचं कालवण भात.
हा.
आता आम्ही जेवायला बसलो आहे. रोहित आहे, संदीप पावसकर आहेत, साहिल आहे आणि राहुल आहे.
<laughs> साहिल.